पंचवीस लाखाचं शेडनेट अत्यंत म्हणजे त्यांनी तीन वर्षापूर्वी रुर्बन एक योजना आणली होती. माझ्या तीस चाळीस वर्षापूर्वी माझ्या शेतामध्ये एक वड
बद्दल हवा कोणाची आहे सध्या?
नाही बुवा, आज कोणी जावा नाही.
आम्हाला हिरेच येतील.
बर.
अद्वय हिरे.
माननीय नामदार साहेबांचा जनसंपर्क तळागाळातल्या लोकांपर्यंत आहे. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोणाच्या मध्यस्थीची गरज लागत नाही किंवा कोणाच्या फोनची गरज लागत नाही. स्वतः भेटायचं, स्वतः सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा फोन उचलता. आत्ता सुद्धा तुम्ही मला फोन लावला तरी नामदार भुसे साहेब फोन रिसीव्ह करतील.
बर, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सोमनाथ जगन्नाथ निकम, दाभाडी निकम ॲग्रो एजन्सीचे संचालक.
बरं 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 काय वाटतं तुम्हाला, हवा कोणाची आहे?
हवा म्हणण्यापेक्षा मालेगाव तालुक्याला माननीय नामदार दादासाहेब भुसे हे पाचव्यांदा व आपल्या मालेगाव तालुक्याचे भावी उपमुख्यमंत्री बघायचे असतील आणि आपल्या विकासाची गंगा नारपारसारखी योजना पूर्ण करायची असेल तर माननीय नामदार दादासाहेब भुसे यांना आपल्याला निवडून आणावंच लागेल.
प्रतिक्रिया नेमकी हवा कोणाची आहे? काय वाटतं दादा तुम्हाला, कोणाची हवा आहे सध्या?
दाभाडीमध्ये शिवसेना.
शिवसेना. बर, कोण?
दादा भुसे.
दादा भुसे.
भुसे साहेबांनी आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी पोखरासारखी योजना आणली. भुसे साहेबांनी तीन वर्षापूर्वी रुर्बन एक योजना आणली होती. माझ्या तीस चाळीस वर्षापूर्वी माझ्या शेतामध्ये एक वडिलापार्जित झोपडं होतं आणि माझी परिस्थिती नसताना मी तिथं काही खर्च करून खोली वगैरे असं काही बनवू शकलो नाही. पण नामदार भुसे साहेबांनी मला डाळिंब पॅकिंगसाठी रुर्बन योजनेतून पॅकिंग शेड मंजूर करून दिलं. असे असंख्य शेतकऱ्यांना अवजारे वाटप केली, कांदा चाळी दिल्या, विहिरी दिला, कोणाला शेततळाव दिले आणि लोकोपयोगी अशी सर्वस्व कामं साहेबांकडून मिळाली. त्यामुळे आम्हाला नामदार भुसे साहेब योग्य वाटतात.
पोखरा योजनेनुसार शेतकऱ्यांना काय फायदा झालेला आहे?
साहेब, शेतकऱ्यांना पोखरा योजनेतून पंचवीस लाखाचं शेडनेट अत्यंत म्हणजे दहा टक्के रक्कम भरून नव्वद टक्के सबसिडी, म्हणजे जवळजवळ शेतकरी पूर्वी पोखरा शेडनेट बनवायचे तर कर्जबाजारी होऊन जायचे. साहेबांनी पोखरा योजना किंवा रुर्बन योजना यामधनं जे शेडनेट दिलेले आहेत त्यामध्ये एक सर्वसामान्य माझ्यासारखा शेतमजूर असो किंवा एकरभर शेतीवाला असो तो सुद्धा पोखरा योजनेचा लाभ घेऊ शकतो व त्याच्या शेतात तो पॉली हाऊस निर्मिती करून असंख्य तरुणांना रोजगार बी देऊ शकतो आणि त्याच्या शेतीत नवनवीन प्रयोग करून शेतीचं उत्पन्न भरघोस वाढीसाठी शंभर टक्के मदत होईल.
बरं, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
अशोक काशीनाथ पवार.
बर, काय तुम्ही काय सांगाल निवडणुकी संदर्भात?
निवडणुकीसंदर्भात अ, तर म्हणजे मतदान करायचं तुम्ही कोणालाही करा, पण सर्वांनी जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के तरी मतदान केलं पाहिजे बुवा, असं प्रत्येकाने.
बर, आणि तरी हवा कोणाची आहे?
हवा आता ते नाही सांगता येणार तसं काही एवढं एकदम आपल्यासारख्याला काही ते एवढं राजनीतीचं काही माहिती नाही, त्याच्यामुळे तेवढं काही सांगता येणार नाही.
बर बर बर.